अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मिरज तालुक्यातील आरग इथे वीज पडून उदय विठ्ठल माळी वय 35 या शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. ही घटना येथील अशोकनगर परिसरात मंगळवारी सायंकाळी घडली. दरम्यान खटाव तालुका मिरज येथेही वीज पडून एका म्हशीचा मृत्यू झालाय. वसंत नाईक यांची म्हैस होती. सांगली शहरासह जिल्ह्याच्या काही भागात विजेचा कडकडाट, ढगांचा गडगडाट आणि जोरदार वाऱ्यासह मंगळवारी सायंकाळी पावसानं हजेरी लावली. त्यामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला. वाऱ्यामुळे काही ठिकाणी झाडांच्या फांद्या विजेच्या तारांवर पडल्यानं वीज पुरवठा खंडित झाला होता. मिरज पूर्व भाग, तासगाव, पलूस तालुक्यात अनेक ठिकाणी गारा पडल्या. दरम्यान मिरज तालुक्यातील आरग इथं वीज पडून शेतकरी उदय विठ्ठल माळी वय 35 या शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. सायंकाळी 5 वाजता कामानिमित्त उदय माळी गेले होते. सायंकाळी 6 नंतर प्रचंड विजेचा कडकडाट, ढगांचा गडगडाट आणि जोरदार वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. यावेळी वीज शेतात पडून शेतातील शेतकरी उदय माळी यांचा मृत्यू झाला. उदय माळी यांच्या पश्चात पत्नी, भाऊ, वडील, मुले असा परिवार आहे. सदर घटनेची माहिती मिळताच तेथील नागरिकांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे कळवलं असता पंचनामा करून मिरज शासकीय रुग्णालयात पुढील कारवाईसाठी नेण्यात आलंय. या घटनेची माहिती मिळताच आरग गावात हळहळ व्यक्त होते.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.